2, 3, 7. Just looking like a wow. माझ्या भावांनो, vlogger rahulya channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आम्ही चाललो विसापूर किल्ला आहे, तिथे आपण जाणार आहोत. विसापूर किल्ला कसा आहे काय नाही ते बघूया व्हिडिओ मध्ये, आणि काय नाही ते आपल्याला बघायचे. तर हे बघा आपल्या सोबत हे एन्जॉय करायला पार्टी. आता आपण आलो आहोत गॅस भरायला. गॅस भरायला आल्यानंतर तुम्हाला इंट्रोड्यूस करतो. हो का, हे विजू भाई, हे ऋतिक दादा, आणि हो का हे मंग्या, आणि हो का इथं चंग्या, आणि हो का इथं बायको आमची आंटी, आणि हो का हे आमची आजीबाई. तुम्ही बघू शकता आज फुल धिगाणा आणि फुल पाऊस.
भारत माता की
जय. 1 2 3 स्टार्ट.
जिंदगी सवार दो, एक नई बहार दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ।
एक नई बहार दू,
मैं किसी का सपना हूँ जो आज बन गया सच. मेरा सपना है कि सपने सपने सच मैं करूँ. आसमां को छू लूं,
कितनी बार
मैं हूँ उड़ता रोबोट.
मित्रांनो, रेल्वेने जर यायचं असेल तर तुम्हाला मळवली स्टेशनला उतरावं लागेल. तिथून नंतर हा ब्रिज तुम्हाला लागेल. मग नंतर इथून तुम्हाला 5 किलोमीटर जावं लागेल. हा ब्रिज म्हणजे नॅशनल हायवे वरचा ब्रिज. त्याचसमोर हा तुम्हाला बघू शकता, हे सह्याद्री डोंगर रांग आहे आणि या रांगेमध्येच लोहगड किल्ला आणि विसावा किल्ला हा दोन्ही किल्ले जवळ जवळ आहेत. तुम्ही दोन्हीपैकी कुठेही जाऊ शकता. सकाळी आले तर दोन्ही किल्ले तुम्ही बघू शकता. विसापूर फोर्टला चाललोय. जाते वेळेस एवढा चढ आहे, एवढा चढ आहे की बस चढायला आपला रिक्षा बंद पडला. तुम्ही हे बघू शकता माझ्या माग. बंद म्हणजे थोडा गरम झाला म्हणून आपण थांबलोय, थोडा ब्रेक घ्यायचा आपल्याला, बाकी काही नाही. मग थोडं रिक्षा थंड झाला. असल्या पावसात गाडी आपली गरम झाली, मग गाडी थंड व्हावं म्हणून आपण कडायला लावले. तुम्ही बघू शकता हे रिक्षावर लावला आपला रिक्षा. एक नंबर मजा येते. हे सन आता सनसेट बघू शकता तुम्ही. हे जात वेळेस हा जंगल आहे. आता जंगलातून चाललोय वरी. एक नंबर नजारा. तब्बल फास्ट गेले तर 20 मिनिट लागेल किल्ला चढायला. दमाने गेला अर्धा घंटा एक घंटा जाईल तुमचा थांबत गेल्यानंतर. तर तुम्ही बघा कसं आहे, हे रेस्ट पॉईंट आहे. पावसामुळे थोडं इथं कासा विसा झालाय. तर मित्रांनो, आपण आलो आहोत पहिल्या टप्प्यावरती. तिथं हे तुम्हाला बघायला भेटेल कुंड म्हणजे हौद. आधीच्या काळामध्ये यामधलं पाण्याचा वापर करत होते. किल्ल्याचं कड तुम्ही बघू शकता. आता इथून वर जायला 10 मिनिट लागतील नॉन स्टॉप गेलं तर. हे आपलं मंग्या,
अजून ती चंग्या.
हे बघा चंग्या इथं आहे. आप लोगों को विसापूर किला चढ़ते समय एक कसौटे को मुंह देना होगा. ये देख सकते हो बड़े बड़े पत्थर, ये पत्थर चढ़ के ऊपर जाना पड़ेगा. मेरे दोस्त, यहाँ आना है तो जल्दी आ सकते हो आप. इधर बहुत अच्छा है, एकदम ब्यूटीफुल व्यू. ये देख सकते हो मेरे आगे, देख सकते हो कैसा चुनौती को पार करते हुए मेरी बीबी ऊपर आ रही है.
इसका तो पसीना पसीना.
हो देख सकते हो यार मेरे भाई लोग, ये कैसा व्यू है. इसको बोलते हैं व्यू, एक नंबर का व्यू. ये सह्याद्री डोंगर लाइन के बीचों बीच का ये पानी का थोड़ा हुआ पानी ठहर गया है. इधर पानी साचलंय, याला तळ सुद्धा आपण म्हणू शकतो. इसको हिंदी में तालाब बोलते हैं.
तालाब.
तालाब, तालाब देख सकते हो आप यार, ये बहुत अच्छा व्यू है. हमको देर हो गया है इसलिए हम अभी आधे से जाने वाले हैं. भाइयों, मैं और मेरा छोटा बच्चा, मेरा छोटा भाई, हम दोनों ऊपर आ गए. ऐसा ऊपर आ गए, हमको चैलेंज दिया था एक बंदे ने हमको चैलेंज दिया था कि तुम 20 मिनट में ऊपर नहीं जाओगे, लेकिन अभी उसको ये वीडियो भेज के मैं बता दूंगा 20 मिनट में हम ऊपर आ गए. ये visaapur fort आप देख सकते हो मेरे पीछे, ये कितना रह गया. ये देखिए, ये देखिए चप्पल, ये चप्पल में हम आए इधर ऊपर. ये देख सकते हो छोटा बच्चा, ये छोटा बच्चा एक चप्पल पहन के ऊपर आया. आप कहते हो 20,000 का, 20 2,000 का बूट लेके हम ट्रैक करके जाएंगे. क्या क्या करना है 2,000 का बूट लेके? साला 100 रुपए का चप्पल डी मार्ट का, ये 200 रुपए का चप्पल साइकिल बच्चे का. ये बच्चा होके मेरे साथ 20 मिनट में ऊपर ऊपर चढ़ा है 20 मिनट में. इसको मेरे तरफ से सैल्यूट, सलाम. इसका हुनर देख सकते हो आप. इसको बोल रहा है मैं हम वापस जाएंगे, लेकिन नहीं बोलता है, थोड़ा रह गया, थोड़ा रह गया. ये देख सकते हो देख ले रे तू जिसने मेरा मजाक बनाया था, देख ले 20 मिनट में हमने ये किला चढ़ाई किया है. ये समय इधर देख के, यस, ये देख सकते हो किले का बोर्ड, ये देख सकते हो किला कैसा है, एकदम छोटा सा किला है. ये देख सकते हो, इसके अंदर में जाने वाला नहीं है, टाइम बहुत हो चुका है. इसके अंदर बहुत घना अंधेरा है, ये आप देख सकते हो. इसके अंदर पानी पानी है.
हॅलो गाईज, आता आज आम्ही आलो आहे डोंगरावर. कसं दिसतोय दृश्य तिकडं बघा, किती लांब लांब. अजून आम्ही तिथून आलोय पार खालून.
हा, कसं वाटतंय बाळा तुला किल्ला, विसापूर किल्ला?
लयच भारी.
किती मिनिटामध्ये चला वरती तू डोंग किल्ल्यावरती?
20 मिनिटात.
फक्त किती मिनिटामध्ये?
20.
तुझ्यासोबतचे कुठे आहेत आणखीन?
ती असं मरून गेले खाली.
<laughs> थकलेत का? थकलेत तुला म्हणायचे का?
हा, आता ती आलंय.
आता आले तो छोटे नन्हे मुन्ने.
मी हाय चिंग्या, अजून त्यांना हाय मुंग्या.
हा, तुम्ही बघू शकता किल्ला कसा आहे.
अजून
हे किल्ल्याचं कड तुम्ही बघू शकता, थोडस ते पडले आणि थोडं आहे. आता किल्ला हा किल्ला नाही राहिला, किल्ला हा डोंगर, घनदाट झाडांचं जंगल झाले. आणखीन पाऊस पडायचा आहे. एक नंबर.
माकडीवाले पाहिजे माहिती. हा, माझ्या
आता आम्ही जाणार आहोत खाली. झाला फक्त हे व्ह्यू बघण्यासाठी, हे व्ह्यू बघण्यासाठी आम्ही आलो होतो किल्ल्यावरती 20 मिनिटात.
ही बघा किती चमकदार.
माझी बायको वरती आली आहे, फक्त तिला लागले 5 मिनिट जास्त, म्हणजे 25 मिनिटामध्ये. हे जुन्या काळातली खिडकी तुम्ही बघू शकता, खिडकीची कशी दशी झाली तीही बघू शकता. हे बसायला वाटतं आहे आताच्या काळातल्या लोकांसाठी. भावांनो, आपण आपला विसापूर हा किल्ला चढून झाला आहे, तर आपण इथंच हा लॉग समाप्त करत आहोत. तुम्हाला लॉग आवडला असेल, विसापूर किल्ल्याला जर तुम्हाला ट्रॅकिंगला यायचं असेल तर तुम्ही ज्याला यायचं त्याला शेअर करा, आवडला असेल तर कमेंट आणि नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
Like, subscribe.
Visapur fort with family. चप्पल लेऊन विसापूर किल्ला आम्ही पार केला. फक्त डीमार्ट 100 रुपये, डीमार्ट 100 रुपये. चपलावरती गरज नाही 2000 रुपयाचा बूट घ्यायची, चपलावरती तुम्ही किल्ला.